Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. खंडाळा रोडवरील खड्डे बुजवण्याची मागणी- डॉक्टर अमोल लहाने व सहकाऱ्यांचा आंदोलनात्मक पवित्रा. गेल्या अनेक दिवसापासून खंडाळा रोडवर मोठे मोठे खड्डे पडले आहेत. सध्या पावसाळा असल्याने खड्ड्यामध्ये पाणी साचून राहते, त्यामुळे रहदारीला अडथळा निर्माण होतो व पायी चालणाऱ्या नागरिकांना त्रास होतो. विशेष म्हणजे खंडाळा रोडवरील श्रीराम नगरी बँकेच्या चौकामध्ये भाजीपाला विक्रीसाठी गोरगरीब भाजी विक्रेते बसलेले असतात. त्या ठिकाणी खड्ड्यामधून गाडी गेली असता खड्ड्यामधील पाणी त्या विक्रेत्यांच्या अंगावर व भाजीपाल्यावर सुद्धा उडत असते. ही अत्यंत गंभीर बाब आहे. नगरपालिकेच्या व स्थानिक लोकप्रतिनिधीच्या दुर्लक्षाने परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे व त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. ह्या धोकादायक परिस्थितीकडे लक्ष द्यावे ह्यासाठी डॉक्टर अमोल लहाने, छोटू अवसरमोल, स्थानिक भाजीपाला विक्रेते व इतर सहकाऱ्यांनी आंदोलनात्मक पवित्रा घेतला व ही बाब नगराध्यक्षा सौ प्रियाताई बोंद्रे व श्री कुणाल बोंद्रे यांची भेट घेऊन त्यांना या समस्येबाबत अवगत केले. ह्यावर नगराध्यक्षा व श्री कुणाल बोंद्रे यांनी रस्त्यावरील खड्डे लवकरात लवकर बुजवू असे आश्वासन दिले. ह्यावेळी राहुल गवई, प्रभाकर नागरे, अक्षय मघाडे, अभिजित कराडे, आदित झालटे, स्वप्नील साळवे, अजय जाधव, अनिल असोलकर, राजू घेमंदे व परिसरातील नागरिक उपस्थित होते.
Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.